सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने nashik जिल्हाधिकारी कार्यालयावर 12 सप्टेंबर रोजी संयुक्त जन आक्रोश मोर्चा काढण्यात येणार असून त्याच्या तयारी संदर्भात दिंडोरी तालुक्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांची बैठक येथील शासकीय विश्रामगृहात संपन्न झाली. यावेळी शिवसेना उपनेते दत्ता गायकवाड, माजी आमदार वसंत गीते, शिवसेना संपर्क प्रमुख जयंत दिंडे, मनसे प्रमुख उपाध्यक्ष दिनकर पाटील, रतनकुमार इचम आदींसह पदाधिकाऱ्यांनी मनोगत व्यक्त करत जनआक्रोश मोर्चात मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन केले. यावेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख सतीश देशमुख, मनसे उपजिल्हा प्रमुख मनोज ढिकले, शिवसेना तालुका प्रमुख पांडुरंग गणोरे, मनसे तालुका प्रमुख अमोल उगले, योगेश बर्डे, जयराम डोखळे, संतोष मुरकुटे, विलास निरगुडे, संगम देशमुख, अभिजित राऊत, नामदेव गावित, विजय पिंगळ, किरण कावळे, अविनाश वाघ, मोहन जाधव, जगन सताळे आदींसह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना यांची संयुक्त बैठक 12 सप्टेंबर 2025 रोजी जो nashik मध्ये मोर्चा निघणार आहे nashik शहर व जिल्ह्यातील विविध विषयांचा, त्यासाठी आज दिंडोरीमध्ये आज संयुक्त बैठक झाली आणि अतिशय चांगली बैठक होऊन या ठिकाणी दत्ताजी नाना गायकवाड, वसंतभाऊ गीते, सलीम मामा शेख, अंकुश पवार, रतन इचम आणि जयंत दिंडे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. आमचा हा संयुक्त दौरा संपूर्ण जिल्हाभर चालू आहे आणि हा दौरा आमचा महायुती सरकारच्या अन्याय अत्याचार होणारे लोकांवर त्यासाठी हा आमचा मोर्चा आयोजित केलेला आहे. त्यासाठी आमच्या या संयुक्त बैठका चालू आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Jagar Jansthanसाठी प्रतिनिधी अशोक निकम, दिंडोरी.